नमस्कार मित्रांनो, YCMOU Easy Learning मध्ये तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण राजकारण या विषयातील घटक क्रमांक 4 राजकारणाचे आधार आणि स्रोत या प्रकरणावर आधारित प्रश्नोत्तर स्वरूपात माहिती घेणार आहोत. प्रश्नोत्तर पद्धतीमुळे विद्यार्थ्यांना संकल्पना अधिक स्पष्टपणे समजतात. या घटकामध्ये आपण राजकारण म्हणजे काय, त्याचे आधार कोणते, तसेच राजकारणाचे स्रोत कोणते यावर लक्ष केंद्रित करू. संविधान, कायदे, परंपरा, न्यायालयीन निर्णय आणि सामाजिक संस्था हे राजकारणाचे स्रोत कसे कार्य करतात याबद्दल सखोल पण सोप्या शब्दांत माहिती मिळवूया. 1. राजकारणाचे आधार, बेसिस ऑफ पॉलिटिक्स. प्रश्न 1. कोणत्याही देशाच्या राजकारणाचे प्रमुख आधार कोणते असू शकतात? उदाहरणांसह स्पष्ट करा. उत्तर. कोणत्याही देशाच्या राजकारणाचे प्रमुख आधार खालीलप्रमाणे आहेत. वैचारिक आधार. उदा. भारत लोकशाही आणि धर्मनिरपेक्षता या मूल्यांवर आधारित आहे. तर चीनमध्ये राजकारणाचा पाया साम्यवादी विचारसरणी आहे. संवैधानिक आधार. देशाचे संविधान हे राजकारणाचा मुख्य आधार असते. भारतीय संविधान हे देशातील सर्व राजकीय कार्यांचा मार्गदर्शक आहे. सामाजिक आधार. राजकारण अनेकदा जाती, धर्म किंवा भाषिक समूहांवर आधारित असते. आर्थिक आधार. देशातील आर्थिक व्यवस्था, जसे की भांडवलशाही किंवा समाजवाद, राजकारणावर मोठा प्रभाव टाकते. प्रश्न 2. राजकारणाचा संवैधानिक आधार म्हणजे काय? उत्तर. राजकारणाचा संवैधानिक आधार म्हणजे देशातील सर्व राजकीय कार्य आणि निर्णय संविधानाने घालून दिलेल्या नियमांनुसार आणि चौकटीनुसार चालतात. संविधान हे देशाचे सर्वोच्च कायदेशीर दस्तऐवज असते, जे सरकारचे अधिकार आणि मर्यादा निश्चित करते. 2. राजकीय विरोधी तंत्रे, Techniques of political opposition. प्रश्न 1. संसदीय विरोध आणि जन आंदोलन या दोन राजकीय विरोधी तंत्रांमधील फरक उदाहरणासह स्पष्ट करा. उत्तर. संसदीय विरोध हा संसदेसारख्या सभागृहात केला जातो. यामध्ये विरोधी पक्ष सरकारवर टीका करण्यासाठी प्रश्न विचारणे, चर्चेत भाग घेणे किंवा अविश्वासाचा ठराव आणणे यांसारख्या अधिकृत मार्गांचा वापर करतात.
उदाहरण, भारतीय संसदेतील प्रश्नोत्तराच्या तासात विरोधी पक्षांचे खासदार मंत्र्यांना थेट प्रश्न विचारतात. जन आंदोलन हे जनतेच्या सहभागातून रस्त्यावर केले जाते. यामध्ये मोर्चे, निदर्शने, धरणे आणि संप यांचा समावेश असतो. उदाहरण, शेतकरी संघटनांनी केलेल्या आंदोलनामुळे सरकारला काही कृषी कायदे मागे घ्यावे लागले होते. प्रश्न 2. राजकीय विरोधात माध्यमे, मीडिया आणि न्यायालय यांची भूमिका काय असते? उत्तर, माध्यमांची भूमिका. माध्यमे, वृत्तपत्रे, टीव्ही, सोशल मीडिया सरकारचे अपयश, भ्रष्टाचार किंवा चुकीची धोरणे जनतेसमोर आणून विरोधाची भूमिका बजावतात. न्यायालयाची भूमिका. सरकारचा कोणताही निर्णय किंवा कायदा संविधानाच्या विरोधात असल्यास त्याला न्यायालयात आव्हान दिले जाते. न्यायालयीन हस्तक्षेपामुळे सरकारला आपल्या चुका दुरुस्त कराव्या लागतात. 3. राजकारणातील उद्गमस्थाने, स्रोत, सोर्सेस इन पॉलिटिक्स. प्रश्न 1. लोकशाहीतील सत्तेची तीन प्रमुख औपचारिक उद्गमस्थाने कोणती? उत्तर, लोकशाहीतील सत्तेची तीन प्रमुख औपचारिक उद्गमस्थाने कार्यपालिका, एक्झिक्युटिव्ह, विधिमंडळ, लेजिस्लेचर आणि न्यायपालिका, ज्युडिशरी आहेत. या तीन स्तंभांवरच सरकारची कार्यप्रणाली अवलंबून असते. प्रश्न 2. हितसंबंध गट, इंटरेस्ट ग्रुप्स राजकारणातील अनौपचारिक उद्गमस्थान कसे बनतात? उत्तर, हितसंबंध गट हे थेट निवडणूक लढवून सरकार बनवत नाहीत, परंतु ते आपल्या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी सरकारवर दबाव टाकतात. ते मोर्चे, निदर्शने किंवा लॉबिंगद्वारे, लॉबिंग, सरकारी धोरणांवर प्रभाव टाकतात. त्यामुळे ते सत्तेचे एक महत्त्वाचे अनौपचारिक उद्गमस्थान बनतात. उदा. कामगार संघटना, व्यापारी मंडळे इत्यादी. मित्रांनो, आज आपण राजकारणाचे आधार आणि स्रोत या प्रकरणावरील महत्त्वपूर्ण प्रश्नोत्तरांचा आढावा घेतला. एकूणच समाजातील मूल्यव्यवस्था, विचारसरणी, आर्थिक व सांस्कृतिक घटक हे राजकारणाचे आधार ठरतात. तर संविधान, कायदे आणि सामाजिक संस्था हे राजकारणाचे प्रमुख स्रोत मानले जातात. या गोष्टींचा सखोल अभ्यास केल्यास राजकारणाचा पाया आणि दिशा दोन्ही समजून घेता येतात. अशा प्रकारे प्रश्नोत्तर पद्धतीने अभ्यास केल्याने विद्यार्थ्यांना विषयाची मांडणी समजणे सोपे होते. धन्यवाद.